पावसाळा संपला असला तरी राज्यात अवकाळी पाऊस सुरूच आहे. नागरिकांना दिवसभरामध्ये तिघे ऋतू अनुभवायला मिळत आहेत. या वातावरण बदलामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न उद्भवताना दिसून येत आहे. सर्दी, खोकला, ताप, व्हायरल इन्फेक्शनच्या रुग्णसंख्येत वाढ होत आहे. या रुग्णांसोबत वातावरण बदलामुळे श्वसनाचे तक्रार सांगणाऱ्या रुग्णांमध्ये वाढ होताना दिसत आहे. नोव्हेंबर महिना सुरू झाला असला तरी थंडीचं प्रमाण अजून कुठे दिसत नाही. दिवसा ऊन, ढगाळ वातावरण, गरमास पहाटे थंडी असं वातावरण नागरिक अनुभवत आहेत. त्याचा परिणाम आरोग्यावर दिसून येत आहे. वातावरण बदलामुळे होणाऱ्या त्रासाच्या रुग्णांनी अंगावर न काढता डॉक्टरच्या सल्ल्यानुसार उपचार घ्यावा असं आवाहन उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर सुरेश पाटील यांनी केले आहे. पाहूया.
इच्छिता.
सध्या नोव्हेंबरच्या सुरुवातीला आणि ऑक्टोबरच्या शेवटाला अचानक अवकाळी पाऊस आल्यामुळे वातावरणात तापमान आणि वातावरणामध्ये एक तीव्र स्वरूपाचे फेरफार दिसून येत आहे. या ऋतूमुळे आमच्याकडे ताप, सर्दी, खोकला तसेच श्वसन विकारासंबंधित रुग्णांमध्ये वाढ झालेली आहे. तरी या निमित्ताने मी सर्व जनतेला एक सांगू इच्छितो की वातावरण आता काही दिवस बदल काही दिवस राहणारच आहे. तोपर्यंत जनतेने पूर्ण काळजी घ्यावी. पावसामध्ये भिजू वगैरे नाही, थंडी वाऱ्यापासून, थंडी उन्हापासून स्वतःचे संरक्षण करावे. तसेच आजारी पडल्यास त्वरित सरकारी रुग्णालय किंवा त्यांच्या जवळच्या रुग्णालयामध्ये संपर्क करावा. कुठलंही दुखणे अंगावर काढू नये.
दादा, सध्या आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये किती रुग्णसंख्या जे OPD होते?
सध्या तरी रुग्णसंख्या 500पर्यंत आमच्याकडे झालेली आहे.
हे श्वसनचे जे रुग्ण येत आहेत त्यांच्यावर कुठल्या प्रकारचे उपचार करण्यात येत आहे आणि त्यांना काय आपण आवाहन करणार?
तर श्वसन विकारासंबंधित रुग्णामध्ये व्हायरल इन्फेक्शनची आणि जास्त प्रमाणात रुग्ण येत आहेत, त्याच्यामध्ये जे आवश्यक काळजी वगैरे घेतली जाते त्याच्यामध्ये ते ट्रीटमेंट करण्याकरता. तसेच श्वसन विकाराच्या रुग्णामध्ये संख्येने वाढ झालेली आहे, तर त्या रुग्णांवर आमचे डॉक्टर व्यवस्थित योग्य ते ट्रीटमेंट केले जात आहे. तरी हे ट्रीटमेंट ज्यांना ज्यांना त्रास होते त्यांनी त्वरित रुग्णालयात करावे आणि योग्य ते उपचार घ्यावा असं मी आवाहन करतो.
महादूत न्यूजसाठी उमेश नगराळे, जळगाव.